नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करते. आपण आहोत खानिवली या गावातील मतदान केंद्रावर आणि या ठिकाणी बघितलं आपण तर दोन बूथ आहेत आणि दोन मशीन या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊया इथली परिस्थिती, इथलं व्यवस्थापन आणि किती झालेलं मतदान, मतदाराचा कल किती आहे. आमच्या समोर जोडलेले BLO, आपलं नाव सांगा.
माझं नाव हिरामन मडवी.
हिरामन मडवी या ठिकाणी BLO आहेत. ते आपल्याला माहिती देत आहेत या ठिकाणी किती मतदान आहे आणि किती झालंय.
एकूण दोन बूथ आहेत, 351 आणि 352. तर 351 या बूथवर एकूण मतदारांची संख्या आहे 1110.
दोन बूथ आहेत,
त्याच्यापैकी 722 एवढं मतदान झालेलं आहे, जवळजवळ 65%.
65%.
त्याच्यानंतर दुसरा बूथ आहे 352. एकूण मतदार आहेत 883, त्याच्यापैकी 497 एवढं मतदान झालेलं आहे, जवळजवळ 56%.
म्हणजेच एका बूथवर 56%, एका बूथवर 65%. टोटली बघितलं आपण खानिवली या मतदान केंद्रावर साधारणतः टोटल मतदान हे 65 ते 70% जाऊ शकतं, 68, 67. म्हणजे नक्कीच विक्रमगड विधानसभेची स्थिती वाडा या विभागामध्ये बघितली आपण तर 60, 65, 67% मतदान होऊ शकतं अशी परिस्थिती बघायला मिळते. त्याचबरोबर गावचे पोलीस पाटील आमच्या समेत जोडले आहेत. काय म्हणाल, मतदानाचा कल खानिवली गावामध्ये तुम्हाला कसं वाटलं? त्याचबरोबर एखादा इश्यू झाला का की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कायदा राखून चांगल्या पद्धतीने आतापर्यंत मतदारांनी साथ दिलेली आहे?
आत्तापर्यंत याच्या अगोदरसुद्धा कुठल्याही याच्यामध्ये इलेक्शनमध्ये इथलं कुठला अनुचित प्रकार घडला नाही. त्याच पद्धतीत माझं नाव नितीन दंदू पाटील, खानिवली पोलीस पाटील.
आपलं नाव सांगा.
याच्या अगोदरसुद्धा मतदानाच्या वेळेस कुठल्याही इलेक्शनमध्ये कुठलाही वाद झालेला नाही, शांततेत पार पडतात. त्याच पद्धतीने यावेळी सगळ्या मतदारांनी सपोर्ट करून आणि चांगल्या पद्धतीत शांततेत इलेक्शन पार पाडलं आणि एक तास राहिलेला आहे, त्याच्यामुळे याच्यापुढेही काय होणार नाही.
सुरक्षा व्यवस्था चांगल्या पद्धतीने पोलिसांनी चांगली साथ दिली. पोलीस पाटील नितीन पाटील खानिवली गावातले यांनी या ठिकाणी नमूद केले. कशा पद्धतीने कालपासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात? गावाची साथ, पोलीस पाटलाची साथ, व्यवस्थापन, राहण्याची व्यवस्था, सगळं कसं वाटतं? नियोजनामध्ये साथ तुम्हाला मिळाली का?
पोलीस पाटलांची चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य झालं. त्याच्यानंतर इथे मतदान केंद्रावर
शाळा व्यवस्थापन.
येणारे जे कर्मचारी असतात ते बाहेरगावचे असतात, त्यांची अजिबात गैरसोय पोलीस पाटलांमध्ये झालेली नाही.
तर नक्कीच या ठिकाणी गावचे पोलीस पाटील नितीन पाटील यांनी सगळ्या अधिकाऱ्यांची एक चांगल्या पद्धतीने व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावातील पोलीस पाटील प्रयत्न करत आहेत, पण अजूनही प्रयत्न करा. नितीन पाटील यांचा आदर्श मात्र घ्यावा हे आम्ही MASHAL न्यूजच्या माध्यमातून पोहोचवतो. आपलं नाव सांगा.
नजमी मुल्ला, खानिवली.
खानिवली. आपण मतदान केलं, व्यवस्था तुम्हाला कशी वाटली मतदान करताना?
मतदान केला. एकदम व्यवस्था चांगली आहे.
पाण्याची व्यवस्था,
पाण्याची व्यवस्था, जेवणाची, माणसांची व्यवस्था एकदम एकदम.
वयोवृद्धांसाठी व्यवस्था?
वयोवृद्धांसाठी पण मंडाव लावलेले आहे.
अच्छा, खानिवलीचं टोटल मतदान किती आहे?
आतापर्यंत 850 झाला आहे. एकूण मतदान आहे 1900.
1900 पैकी 850 मतदान झालेलं आहे.
जी.
म्हणजे 50% मतदान झालंय, जास्तीत जास्त 60% जाऊ शकतं.
जी.
म्हणजे 60% खानिवलीचं मतदान राहील, 70% होणार का?
70%, 60-65%, 70.
60-65% मतदान होणार. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर, MASHAL NEWS. या ठिकाणी मतदार आपण बघू शकतायत. बिलोशी गावातील मतदार मतदानासाठी आले. महिलांची वेगळी लाईन आहे, पुरुषांची वेगळी लाईन या ठिकाणी बघायला मिळते. वयोवृद्धांसाठी डायरेक्ट मतदार या ठिकाणी मात्र पोहोचवले जात आहेत. ते सगळे नागरिक खुर्च्यांची व्यवस्था बसण्याची केली आहे, पाणी व्यवस्था आहे, चांगलं आयोजन या ठिकाणी बिलोशी मतदान केंद्रावर मात्र बघायला मिळत आहे. मतदार या ठिकाणी आहेत, आपण त्यांना जाणून घेऊया किती वेळपासून लाईनमध्ये उभे आहेत. नमस्कार, आपलं नाव सांगा. आपण किती वाजल्यापासून या ठिकाणी आलेला, किती वेळ झाला आपल्या येऊन? 3:30 वाजल्यापासून. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत एक तास होऊन गेलेला आहे. नक्कीच एक तासापासून लाईनमध्ये या ठिकाणी महिला वर्ग आहेत. पुरुष मंडळी का आपण जाणून घेऊया. आपल्याला किती वेळ झाला या ठिकाणी? आपलं नाव सांगा. एक तास होऊन गेलेला आहे. एक एक तास रांगेमध्ये या ठिकाणी मतदार आहेत आणि खुर्च्यांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि लाईनमध्ये ते मतदार करतायत. लोकशाहीचा हक्क मात्र या ठिकाणी बजावत आहेत. घेऊया या ठिकाणी नागरिकांची मतं आहेत.
तीन लाईन का नाही इथं?
एकाने बोला प्लीज.
इथं तीन लाईन का नाही?
3 लाईन हव्या आहेत.
हा, तीन लाईन पाहिजेत.
एक त्रास आहे पाहिजे होत्या.
समाजाला त्रास आहे हा.
आम्हाला काम धंदा नाही का?
तर मशीन या ठिकाणी एक आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
मग ती चुकी कोणाची, आमची आहे का?
ती चुकीचा हिसाब आहे हा. 2 ते 3 मशीनी पाहिजे होत्या.
पाहिजे होत्या.
तीन मशीन पाहिजे होत्या.
ऍक्च्युअली लोकसंख्येच्या हिशोबामध्ये पाहिजे होत्या.
कारण कसं आहे, एवढ्या लोकांतर गर्दी होते.
किती मशीन हव्या होत्या?
दोन ते किंवा तीन पाहिजे होत्या.
आपलं नाव सांगा.
लोकसंख्या गणेश चौरगे म्हणून आहे मी.
गणेश स्वर्गीय या ठिकाणी युवक आहेत. 3 मशीन किंवा 2 मशीन हव्या होत्या.
किंवा दोन पाहिजे होत्या. लोकसंख्या कमीत कमी 1500 ते 1600 लोकसंख्या आहे, त्या हिशोबाने दोन मशीन पाहिजे होत्या.
पाहिजे होत्या.
आपलं मत काय वर? आपलं नाव सांगा.
त्या पंढरी होईल.
आपलंही तेच मत आहे, मशीन 2 हव्या होत्या.
गणेश, हा गणेशने सांगितलं तेच का 200.
आपलं मत सांगा, आपलं नाव सांगा.
मला तीन मशीन पाहिजे होत्या.
आपलं नाव सांगा.
रमेश पाटील. तीन मशीन का नाही इथं?
रमेश पाटील. नक्कीच या
बिलोशी गावामध्ये तीन मशीन का नाही?
ठिकाणी महिला वर्ग सुद्धा आहेत आणि 2 ते 3 मशीन यांची मागणी करत आहेत. पात्र एकत्र MASHAL NEWS NETWORK, Wada Palghar.